नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतीविषयक माहिती असेल, सरकारी योजनांची अपडेट असेल, वेळोवेळी घेण्यास प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आपण आज तुती पाल्याचा पशुखाद्यासाठी वापर कसा करायचा त्या विषयावर थोडा आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तुती पाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात पौष्टिक घटक आहेत, त्याच्यामुळं काय आहे, साहजिक जनावराचं दूध याच्यामुळे चांगल्या प्रकारे दुभत्या जनावरात जरी तुती पाल्याचा वापर केला तर चांगल्या प्रकारचं दूध वाढतं. आता आपल्याकडं पाला उरलेला आहे, बॅच झालेला आहे आपली आणि पाला उरलेला आहे. पाल्याचं नियोजन कसं करायचं आपल्याला? आता आपण पाला जास्त दिवस पुढच्या बॅचसाठी जास्त दिवस वावरात ठेवू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जेवढा हिरवा आहे तेवढा जनावराला टाकून द्यायचा आपल्या पशु जनावराला, आणि उरलेलं पाल्याचं आपल्याला नियोजन असं करायचं आहे की हे बघा, अशा प्रकारच्या पेंड्या बांधून घ्यायच्या आहे आणि पेंड्या बांधल्याच्या नंतर आपल्याला या सुकू सुकू सुकून ठेवायच्या आहे पेंड्या. त्या सुकल्यानंतरही जनावरं याला चांगल्या प्रकारे खातात, त्यामुळं आपल्याला या सुकून याची थप्पी मारून ठेवले ठेवायची चांगली वाळल्यानंतर. विशेष करून याला बांधण्यासाठी आपण तुतीच्या काड्याचा उपयोग केलेला आहे. तुतीचा काल्या काड्याला एक चांगल्या प्रकारचं वरदान म्हणलं तर हरकत नाही. एक चांगल्या प्रकारचं आंबाडीच्या सालासार सालीसारखं ते तुतीच्या काड्या साला असल्यामुळं पेंडी मला तरी नाही वाटत एखाद्या वेळेस आपली तुरीची तरी हे सुटू शकते, पण तुतीची सुटणार नाही याची नक्कीच आपल्याला खात्री आहे. त्याच्यामुळं काही अडचण नाही आहे, चांगल्या प्रकारे आपण याला बांधून ठेवू शकतो. एक पशुखाद्याच्या वापरासाठी एक बेस्ट पर्याय आपल्याला पाला सुकून ठेवला तर एक चांगला पाला सुकून ठेवायचा एक चांगला पर्याय आपल्याकडे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.